स्मार्टर फोन ही कंपनी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या नावानं आपला नवा स्मार्टफोन बाजारात आणणार आहे. ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. स्मार्टफोन आता बाजारात आलेला आहे. सचिन रमेश तेंडुलकर अर्थात SRT असं या स्मार्टफोनचं नाव आहे. 4 GB RAM असलेला हा फोन 15,000चा आहे. शिवाय फोनच्या मागे सचिनची स्वाक्षरी देखील असणार आहे. महाप्रलयाचं महातांडव अंगावर झेलणारं केदारनाथ एखाद्या नववधूसारखं सजलंय. थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी केदारनाथाच्या दर्शनाला जात आहेत. मोदी देशातील पहिले पंतप्रधान आहेत ज्यांच्या दर्शनानंतर केदारनाथचं दर्शन सर्वसामान्य भाविकांसाठी खुलं होणार आहे. महाप्रलयाच्या 3 वर्षानंतर पहिल्यांदाच केदारनाथमध्ये इतका जंगी सोहळा होतोय. पंतप्रधान झाल्यापासून पहिल्यांदाच मोदी केदारधामला जात आहेत. याआधी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी केदारनाथचं दर्शन घेतलं होतं. पंतप्रधान मोदींच्या आदेशानंतर मंत्री, न्यायाधीश यांच्या गाडीवरचे लाल दिवे गेले असले तरी यामुळे वाहतूक पोलिसांची मात्र पंचायत होतीये. लाल दिवे गेल्यानं आता मंत्र्यांची गाडी ओळखायची कशी असा प्रश्न वाहतूक पोलिसांना पडू लागलाय. अर्थात मंत्र्यांच्या गाड्यामागे वाहनांचा ताफा असतो, त्यामुळे मंत्र्यांची गाडी दिव्याऐवजी ओळखू येते. मात्र न्यायाधीश किंवा इतर VIP त्यांच्या गाड्यांना जास्त ताफा नसल्यानं वाहतूक पोलीस मात्र यामुळे अडचणीत येत आहेत.